ह्या दोन रिकाम टवळ्याला घेऊन मी निघालो यायसाठी जॉब पाहाले. फिरता फिरता एका ठिकाणी भेटला. दोघांची फाटत जा. शेवटी एक गेला पाहाले. त्याची हा करत चुईमुई. तेवढ्यात इकडे फुटले ना फटाके, कोण की आज होता Vidhansabha चा रिझल्ट आणि आपल्या बडनेरा मतदारसंघातनी आपले रविभाऊ राणा आलते ना निवडून. मग आले ना फटाके फोडले आणि आली तिकडून रॅली. रॅलीतनी आपले आलते ना रविभाऊ राणा, बुलेट त्यांची, सोबत भाभीजी. हे रॉयल एंट्री, रॉयल माणूस, रॉयल गाडी. वा, ते निघालते गंभीर रॅली. हब चालतं बाय रॅली पाहून आणि त्याचे सपोर्टर्स पाहून. मग काय, मग फटाके काय, गुलाल काय, अरे बापरे म्हटलं, गाड्याच गाड्या. तेवढ्या त्यानं हदच केली बा गुलाल फेकायची. एकटाच खेळत जाय, काय काही समजे नाही याचं, त्याचं त्यालाही समजे नाही. मग इकडं जे फटाके फोडणं चालू केले आणि काय माहोल होतं त्यात हे दोघं कुस्त्या खेळत जाय, काय करू, तो म्हणे मी फेकतो. तेवढ्यात एक आप्पाजी चढले डीजेवर, एकटेच नाचत जाय. वा.